Preview.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. आता बातमी आहे पुण्यातील अपघातासंदर्भातली. पुण्यात रविवारी मध्यरात्री महागडी पोर्श गाडी बेदरकारपणे चालवून अल्पवयीन चालकाने अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा यांना धडक दिली. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेचे पुण्यासह राज्यभरात तीव्र पडसाद उमटत असून तसेच या प्रकरणातील नवीन नवीन माहिती रोज समोर येत आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले की पुण्यातील नामांकित बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने त्याच्या मित्रांसह अपघाताआधी दोन पबला भेट दिल्या. दरम्यान त्याने 48,000 रुपये उडवले. अपघाताचा आक्रोश आता संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यात दिसून येत आहे. हा आक्रोश पोलीस कमिशनरपर्यंत पोहोचवण्यासाठी अखिल भारतीय कुस्ती कोष्टा फेडरेशन, देवांग कुस्ती कोष्टा समाज पुणे, अखिल महाराष्ट्र कुस्ती परिषद व SBC संघर्ष समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे शिष्टमंडळ अरुण वरोडे यांच्या अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली पुणे शहर पोलीस कमिशनर यांना निवेदन व आक्रोश व्यक्त करण्यासाठी भेटले. सुमारे 30 मिनिटं चर्चा झाली या व सक्त कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही कमिशनर साहेबांनी दिली. या प्रसंगी बालाजी चिनके, सुनील ढगे, दत्ता ढगे, मंजुषा फासे, डाके मॅडम यांच्यासह सुमारे 25 कार्यकर्ते उपस्थित होते. या दुःखद घटनेची यावेळी समस्त फेडरेशनच्या संपूर्ण महाराष्ट्र व इतर राज्याच्या निषेध होत आहे. तसेच या दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी पुढे येत आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India, जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042, विलास कांबळे.